सभेला म्हणजे जरांगे पाटील, जरांगे पाटील या गँगवेने येणार सर, गाडीनीच येणार. हो, रोडपासून गँगवेनीच इथं इथपर्यंत आहे.
बेल पिटिशन आहे.
ॲडव्होकेट.
मी हनुमान.
राहुल वायकर. बाळासाहेब कुठे गेले? बाळासाहेब?
बाळासाहेब या ना. बाळासाहेब या.
हा साहेब.
बाळासाहेब गोरे.
आपले जे पार्किंग दोन्ही पार्किंग लोकांच्या अलीकडे
भाऊ.
सगळं फायनल केलं, फक्त नुसतं तुमचे जे दोन चार डिवायडर टाकून पुढे सगळं केलं साहेब. आमचे काही कार्यकर्ते आणि तुमचे काही
स्वयंसेवक तयार केलेले सर.
सगळं केलं
मध्ये घालू नको रे.
हजाराच्या पुढे.
वर कुठं घाल?
आता पहिले 1000 झाले, आता आणखी
आणखी 2
किती वाजता असणार आहे सभेचं टायमिंग?
सभा 2 वाजता सुरू होईल.
2ला.
हे सर.
ॲडव्होकेट. सांगा काय काय कसं करणार आहात?
आपण सकाळी 10 वाजता त्यांची रॅली निघेल बीड शहरात आणि साधारणपणे ते मुक्कामाला इथं असल्या कारणाने 2 वाजता सभा स्टार्ट सुरू होते. थोडा वेळ जरी उशीर झाला तर 2:30 वाजताच आपल्याकडे वेळ अपेक्षित आहे आणि 2:30 वाजता सभा सुरू होऊन 4:30-5च्या अगोदर ते सभा संपते. बीड जिल्ह्यातून सुद्धा भरपूर समाज आणि महिलासुद्धा येतील, कारण की आम्ही सगळ्यांनी बीड जिल्ह्याचा दौरा केला होता आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातून सुद्धा आम्हाला इनपुट असे आहेत की जे कनेक्टिंग डिस्ट्रिक्ट आहे, जालना असेल, धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, नगर असेल, सोलापूर पण असेल, त्या ठिकाणचे समाज बांधव बऱ्यापैकी येण्याची शक्यता आहे. बाकी स्वयंसेवक जसं आमच्या लोकांनी सांगितलं की 1000 आहे. महिलांसाठी प्राध्यापक आणि शिक्षक लोकांची आम्ही नियुक्ती केली जी त्यांचा सुरक्षा करतील. पुण्यावरून आम्ही जवळजवळ एक 40 वॉशरूम जे असतात विभागात, ते जे महिला या साईडला बसतात आपण सदर्न साईडला, तर त्याच्या बॅक साईडला डिस्टन्सवर आपण.